नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कुळथाचे सूप. कुळथाचे सूप, ज्याला कुळथाचे कढण आणि हुलग्याचे माडगं असेही म्हणतात, हे महाराष्ट्रातील एक पारंपरिक आणि अतिशय पौष्टिक पेय आहे. हे विशेषतः थंडीच्या आणि पावसाळ्याच्या दिवसात शरीराला उबदारपणा देण्यासाठी आणि आरोग्य चांगले ठेवण्यासाठी बनवले जाते. तर हे सूप बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. हे कुळीथ तव्यावर भाजून घ्यावे आणि याचे बारीक वाटून पावडर करावी. ही पावडर एका पातेल्यात घालून त्यात पाणी ओतून मिसळावे. कुळीथ हे प्रथिने आणि इतर आवश्यक पोषक तत्वाचा उत्तम स्रोत आहे, ज्यामुळे शरीराला ताकद मिळते. चवीनुसार मीठ घालावे आणि चांगली उकळी येईपर्यंत शिजवावे. नंतर मूठभर तांदूळ किंवा वाटीभर शिजवलेला भात त्यात घालावा. याचे काही फायदे आहेत. सर्दी आणि खोकल्यासाठी उपयुक्त. हे सूप सर्दी, खोकला आणि तापावर एक रामबाण उपाय मानले जाते. प्रथिने आणि पोषक तत्वांनी समृद्ध. शेवटी त्यात किसलेले एक वाटीभर गूळ घालावे. गूळ घातल्यानंतर हे पेय चांगलं शिजू द्यायचं. त्याला गुठळ्या येणार नाही याची खात्री करून घ्यावी आणि मंद आचेवर हे पेय चांगले दाट होईपर्यंत शिजवावे. हे पौष्टिक पेय सूप जेवणासोबत किंवा संध्याकाळी सूप म्हणून पिऊ शकता.